राष्ट्रवादीचे आमदार असताना रमेश कदम व शंकर कोळी यांनी सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा मोहोळ पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. त्या खटल्याचा निकाल लागला आहे. सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश आय ए शेख यांनी सरकारी कामात अडथळा निर्माण करण्याच्या प्रकरणात माजी आमदार रमेश कदम व शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांच्यासह चौऱ्याहत्तर आरोपींना एक महिन्याच्या कारावासाची शिक्षा व प्रत्येकी एक हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. याबाबत सविस्तर हकीकत अशी, चार जुलै दोन हजार पंधरा रोजी शिवाजी चौक मोहोळ व मोहोळ पोलीस ठाणे येथे माजी आमदार रमेश कदम व शरद कोळी यांच्यासह इतर आरोपी यांनी अप्पर जिल्हा दंडाधिकारी सोलापूर यांचे जमावबंदीचे आदेश लागू असताना देखील आदेशाचे पालन न करता बेकायदा जमाव जमवून मोहोळ येथे शिवाजी चौकातील हायवे रोडच्या जागेत बेकायदेशीर जबरदस्तीने प्रवेश करून हायवेची जाळी तोडून सुमारे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचे नुकसान केले व बेकायदा जमाव करून गोंधळ केला होता. मोहोळ पोलीस ठाणे येथे अटक होण्यासाठी येऊ नये असे पोलिसांनी कळवून देखील माजी आमदार रमेश कदम व त्यांचे कार्यकर्ते अटक होण्यासाठी पोलीस ठाण्यात येऊन बंदोबस्ताकरता असलेल्या पोलिसांना ढकलून दगडफेक केली होती. या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, तीनशे तेहतीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चारशे वीस, एकशे सतरा अन्वये मोहोळ पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद झाला होता. सरकारतर्फे एपीआय सचिन म्हेत्रे यांनी फिर्याद दाखल केली व तपास पोलीस निरीक्षक बंडगर यांनी कोर्टाने एक महिन्याची शिक्षा ठोठावली. सदर प्रकरणात सरकारी पक्षाच्या वतीने सोळा साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये फिर्यादी, तपासिक अंमलदार, वैद्यकीय अधिकारी तसेच शरद कोळी यांचे अंगरक्षक, पोलीस कॉन्स्टेबल व व्हिडिओग्राफर यांची साक्ष तसेच आंदोलनाच्या वेळी काढण्यात आलेले व्हिडिओ शूटिंग, फोटोग्राफी हे महत्त्वाचे ठरले. सदर प्रकरणाची विशेष बाब म्हणजे सदर प्रकरणात सरकार पक्षाचे चार महत्त्वाचे साक्षीदार फितूर झाले होते, तरी देखील सरकार पक्षातर्फे प्रखर युक्तिवाद करण्यात आला. मेहरबान सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे सादर करण्यात आले. आरोपी हे आमदार व लोकप्रतिनिधी असून सुद्धा त्यांनी सदरचा अपराध केल्यामुळे समाजामध्ये चुकीचा संदेश जाऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला होता. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.